Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे विश्वासू शिलेदार, आमचे जीवाभावाचे मित्र, तरुण आणि तडफदार युवा नेतृत्व, तसेच शिवसेनेचे कडेगाव तालुका अध्यक्ष माननीय प्रदीप भैया कदम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय लखन भैया ठोंबरे मित्र परिवार.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. हिंगणगादे येथील दोन विद्यार्थ्यांसह नागेवाडी येथील एकाने स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. निखिल मदने, प्रवीण मोहिते यांच्यासह आणखी एकाची भारतीय सैन्य दलात निवड झाली आहे. हिंगणगादे येथे शंकर नाना मोहिते यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या अभ्यासिकेला मोठं यश मिळालंय. छत्रपती संभाजीराजे महाराज अभ्यासिकेने पहिल्याच वर्षी तीन जवान भारतीय सैन्य दलाकडे सुपूर्द केलेत. या अभूतपूर्व क्षणानंतर शंकर नाना मोहिते यांच्यासह गावकऱ्यांनी दोघांना सन्मानित केलंय.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं मेरा सब कुछ तू।
खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शंकर नाना मोहिते यांच्या माध्यमातून हिंगणगादे येथे मोफत अभ्यासिका सुरू करण्यात आली. निसर्गरम्य वातावरणात विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सुविधा आणि उत्साह निर्माण करणाऱ्या या अभ्यासिकेला छत्रपती संभाजीराजे महाराज अभ्यासिका असे नाव देण्यात आले. या अभ्यासिकेत घानवड, नागेवाडी, नेवरीसह आसपासचे विद्यार्थी अभ्यासासाठी येऊ लागले. केवळ एक वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेल्या छत्रपती संभाजीराजे महाराज या अभ्यासिकेने बघता बघता ऐतिहासिक कामगिरी करत थेट तीन जवानच भारतीय सैन्य दलाकडे सुपूर्द केले. त्यानुसार आपल्या कठोर परिश्रमाच्या जोरावर हिंगणगादे येथील निखिल नंदकुमार मदने आणि प्रवीण धनाजी मोहिते यांच्यासह नागेवाडीतील आणखी एका विद्यार्थ्याची भारतीय सैन्य दलात निवड झाली आहे. या घवघवीत यशानंतर शंकर नाना मोहिते यांच्यासह हिंगणगादे गावच्या वतीने यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करत आपल्या गावाला अभिमान प्राप्त करून दिल्याबद्दल भरभरून कौतुक केले. एकूणच हिंगणगादेसारख्या एका छोट्याशा गावात सुरू करण्यात आलेली ही मोफत अभ्यासिका आज देशाचे भवितव्य घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत असून परिसरातील नागरिकांकडून या अभ्यासिकेचे भरभरून कौतुक होत आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
आजच्या छत्रपती संभाजी महाराज अभ्यासिका हिंगणगादे या अभ्यासिकेमार्फत गावामध्ये जे मुलांना घडवण्यासाठी अभ्यासिका चालू केली आणि यातूनच आज निखिल आणि प्रवीण हे भारतीय सैन्य दलामध्ये एक वर्षामध्येच अभ्यास करून भरती झाले. त्याबद्दल प्रथम मी हिंगणगादे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या अभ्यासिकेचं नावच छत्रपती संभाजी महाराज अभ्यासिका आहे आणि एक वर्ष बरोबर झालं. आपण मगाशी रमेशनं सांगितलं, चार जानेवारीला खासदार संजय काकांच्या वाढदिवसानिमित्त ही आपण अभ्यासिका चालू केली आणि एक वर्षामध्ये या मुलांनी जे यश मिळवलं ते खरोखरच हिंगणगादे गावाचा ऊर भरून येणारा म्हणा किंवा अभिमान वाटणारा असं यश तुम्ही मिळवलेलं आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपले प्राण अर्पण केले या देशासाठी, तसंच तुम्ही देखील आपल्या देशाची सेवा अतिशय मनापासून बजावली पाहिजे आणि आपल्या गावाचं नाव रोशन केलं पाहिजे, ही मी ग्रामस्थांच्या वतीने तुमच्याकडे एक विनंती, इच्छा व्यक्त करतो. आपण मगाशी आपल्या काही वक्त्यांनी सांगितलं, गावातील माझ्या सहकार्यांनी सांगितलं, आप्पांनी संकल्पना मांडली, त्यानंतर सहज चर्चा होत असताना असंच कुणाचा एक वाढदिवस होता आणि सगळेच म्हणजे सचिन असेल, रमेश असेल, रमे कोण आपला रमेश सूर्यवंशी असेल, रमेश मोहिते असेल, जालू असतील, सगळेच अरुण असेल, सगळे सहकारी, विशाल असेल, शामराव असतील, तिथून सगळे इथे आले. इथे येऊन आपण काय केलं तर इथं परिस्थिती सर्वांनाच माहिती होती, इथं पूर्वी खंडर बनलेलं होतं, हे मंदिर आहे ते खंडर होतं. मग आपण एका रात्रीत जालूला ट्रॅक्टर बोलवून संपूर्ण फरशा एका रात्रीत आपण काढून त्याच्यामध्ये टाकल्या आणि दुसऱ्या दिवशी आपण काम चालू केलं. काम चालू करत असताना आपल्याकडे एकही रुपया नव्हता. मग सुरुवातीला काय ठरलं आपलं की बाबा खाली कोबा टाकूया आणि करूया. नंतर जालून सांगितलं की कोबा टाकून राहणार नाही, चला फरशा टाकूया. दुसऱ्या दिवशी फरशीचं नियोजन केलं आणि बघता बघता याला मंदिराचं स्वरूप आलं. आणि हे स्वरूप येत असताना मला खरोखरच अभिमान आहे आपल्या गावातील सर्वांचाच, जे इथं गावात असतात किंवा बाहेर असतात, त्यांनी इतकं भरभरून दिलं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आणि त्याच ज्या चांगल्या भावनेने त्या लोकांनी जे दान दिलं, कुणी पुस्तकं दिली, कुणाच्या वाढदिवसाला कुणी दिली, कुणाच्या अं, मुलांच्या वाढदिवसाला इथं दिली, कुणी कुणाच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त काही मदत केली, आणि त्यातूनच हे आज या दोघांचं सिलेक्शन झालं. आणि ह्या ज्या सर्वांच्या ज्या संकल्पना होत्या की आपल्या या अभ्यासिकातून कमीत कमी एक जरी मुलगा यशस्वी झाला तरी सुद्धा आपलं सर्वांचं केलेलं काम आहे ते यशस्वी झालं. मात्र तुम्ही दोघांनी एकाच वेळेला सिलेक्शन करून दाखवलं आणि तुम्ही जे अथक परिश्रम केलं त्यामुळं हा आज अभिमानाचा दिवस आपल्या हिंगणगादे गावाला आलाय. मी गावातील सर्वांना एक विनंती करतोय की आपली सगळी मुलं इथं अभ्यासिकेला आली पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण इथं वेगवेगळे अधिकारी बोलवून त्यांना मार्गदर्शन पण करणार आहे. आपल्या अभ्यासिके अभ्यासिकेचा गौगवा सांगली महानगरपालिकेमध्ये देखील झालेला आहे. सांगली महानगरपालिकेचे उपायुक्त हे माझे सहकारी आहेत राहुल रोकडे म्हणून. तिथं देखील खासदार संजय काकांनी तिथं अभ्यासिका एक आहे, त्या अभ्यासिकेमध्ये गेल्यानंतर हिंगणगादे अभ्यासिकेचा तिथं देखील उल्लेख झाला आणि तिथं देखील पन्नासच्या वर मुलं नाहीत. मात्र आपल्याला अभिमान आहे की आपल्या अभ्यासिकेमध्ये घानवड असतील, नागेवाडी असतील, नेवरी असतील किंवा अनेक परगावचे विद्यार्थी आता अभ्यास करायला यायला लागले, कारण आपण हे शंभर टक्के मोफत दिलेलं आहे. बघा तुम्ही चिखलवाडमध्ये जावा, चिखलवाडमध्ये जवळजवळ सगळे पोलीसमध्ये आहेत. म्हणजे एक जर फील्ड एखाद्या माणसाला सापडली तर ती त्या त्या फील्डमध्ये सगळे लोक जातात. माहुलीला जावा तुम्ही, माहुलीचे सगळे बऱ्यापैकी सगळे शिक्षक आहेत. तसंच आपल्या गावामध्ये आता तुमच्या दोघांची एक जबाबदारी वाढली आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही देखील नवीन बाकीच्या मुलांना मार्गदर्शन करायचं आणि आपल्या गावातली मुलं जास्तीत जास्त भारतीय सेनेमध्ये कसे जातील यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. आजच मी प्रकाश कदमला, ज्यांनी कम्प्युटर आपल्याला सव्वा लाख रुपये दिले, मी त्यांना फोन केला, असं असं तुमच्यामुळं आमच्या वाचनालयात दोन मुलं सिलेक्ट झाले. तर त्यांनी मला आजच एक सांगितले आणि आपल्याला खरोखरच अभिमान वाटावा अशी गोष्ट सांगितली. त्याच्यामध्ये त्यांनी आज एक ॲप आपल्याला दिलंय, ते ॲप डाउनलोड केलं तर तुम्हाला जगातलं जे पुस्तक वाचायचं आहे ते पुस्तक त्याच्यामध्ये ओपन होईल आणि ते वाचता येईल. त्यामुळे पुन्हा एकदा प्रकाश कदमचं आपल्याला अभिनंदन करावं लागेल, कारण आज रोजी आता ई बुकची गरज आहे, कारण पुस्तकं आता एवढी आणली तर ती वेस्ट पण होऊ शकते, कारण काय नवीन नवीन अभ्यासक्रम येत जातोय, त्यामुळं जुना अभ्यासक्रम तसाच राहतोय. तर आता ई बुकच्या संकल्पनेतून आपण पुढे गेलं पाहिजे आणि ती सुद्धा सुविधा प्रकाश कदमनं दिलेली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.